नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण तिळाची वडी कशी करायची ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा वाटी तीळ, अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट, अर्धा वाटी किसलेले खोबरे, पाऊण कप गूळ, 1 टीस्पून तूप आणि 1/4 चमचा वेलची पूड. सर्वात प्रथम एका ताटात अर्धा चमचा तूप टाकून ते पसरून घेऊया. गॅसवर कढई ठेवूया. त्यात अर्धा वाटी तीळ टाकूया. तीळ सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपण ते भाजून घेणार आहोत. भाजलेले तीळ एका डिशमध्ये काढून घेऊया. कढईत अर्धा वाटी किसलेले खोबरे टाकूया. मंद आचेवर खोबरे भाजून घेऊया. गॅस बंद करूया. भाजलेले खोबरे बाउलमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात तीळ टाकूया. झाकण लावून तीळ जाडसर बारीक करून घेऊया.
गॅसवर कढई ठेवूया. त्यामध्ये अर्धा टीस्पून तूप टाकूया. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 0.75 कप गूळ टाकूया. मंद आचेवर आपण गूळ वितळवून घेणार आहोत. गूळ वितळल्यानंतर गॅस बंद करूया. यामध्ये बारीक केलेले तीळ, अर्धा वाटी शेंगदाण्याचे कूट आणि अर्धा वाटी किसून भाजलेले खोबरे टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. यामध्ये 1/4 चमचा वेलची पूड टाकूया आणि सर्व मिश्रण हलवून घेऊया. मिश्रण ताटात काढून घेऊया. मिश्रण उलथन्याने थापून घेऊया. एका वाटीला तूप लावून मिश्रण एकसारखे थापून घेऊया. उलथन्याने कडेच्या चिरा मोजवून घेऊयात. मिश्रण थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या कापून घेणार आहोत. सुरीने वड्या पाडून घेऊयात.
तिळाचीवडी तयार. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.